अलार्म वाजला वाजतच राहिला बऱ्याच वेळाने मग सुदेशची पहाट उगवली त्याने घड्याळात बघितले नऊ वाजायला फक्त नऊच मिनटे शिल्लक होती आणि आता त्यांनाही सुदेशच्या हातातून निसटून जाण्याची घाई झालेली होती तुरता शक्य तेवढं लवकर उरकून घ्यावं म्हणत तो बाथरूममध्ये शिरला गरम पाण्याचा शॉवरखाली तो अंघोळ करू लागला मग त्याने साबणाने अंग छान घासून काढले पाण्याने धुवून काढले तर स्वच्छ अंगोळ केल्याच्या आविर्भावात कानात थोडा साबणाचा फेस तसाच राहून बाहेर आला बाथरूमच्या प्रचलित असे गाणे अर्जित सिंगला गायला लावून त्याने नाचायला सुरुवात केली हा त्याचा रोजचाच वर्किंग डान्स होता म्हणजे अंघोळ झाल्यानंतरची सगळी कामे ज्यामुळे माणूस स्वतःचा व्यवस्थित आणि टापटिपणे वावरतो ती करायला सुरुवात केली मग नाश्ता पाणी करून घरच्यांना सगळ्यांना प्रेमाचा बाय म्हणत सुदेश घराबाहेर पडला पण तीच जिंग त्याने कायम ठेवली होती आणि त्याला बस थांब्यावर एक तरुण सुंदर मुलगी उभी हो दिसली खरे खोटे कसेही बोलता वागता कुणी डोळ्यातही बघता बरे वाटते कधी डायरीत शेवटच्या पानावर लिहिलेला ले शेर त्याला स्मरत राहिला गाडी तिच्यापाशी थांबवून तुम्हाला कुठेही जायचं आहे का मी सोडून देऊ हा प्रश्न विचारण्याच्या आतच ती मुलगी झपझप पावले टाकीत बसमध्ये चढून निघूनही गेली इतक्या निबर मनाची होती की जातानी त्याच्याकडे वळून देखील बघितले नाही हिरमोसल्या तोंडाने सुदेश त्या फरफर जाताना वाकुले दाखवणाऱ्या बसकडे बघत राहिला आजचा दिवसच घाण म्हणत कोसत असतानाच त्याच्यावर उन्हाची तेरेप आडवी पडली सूर्यानेही त्याला जास्तच तापून विचारले होते तुझं नशीब फुटके त्यात दिवसाचा काय दोष भिंग भिंग करत सुदेशची बाईक पुढे जाऊ लागली तोच त्याला सिग्नलचा रस्ता दिसला आयुष्यभर लाखोसुका करणारी लोक नेमक्या याच सिग्नलवर कसे काय थांबून राहतात बरे जिथे जास्त ट्रॅफिकही नसतो असा विचार करतच रोडच्या शिरस्त्याप्रमाणे चार गाड्या ओलांडून तो पुढे निघून गेला अनन्य एखाद्या दिवसाप्रमाणे काहीच नव्हता भूनभून करत त्याच्या भरधाव गाडीची पेट्रोल संपून ती आता फक्त गरीब साव बनून त्याच्या पुढ्यात उभी राही रोज लवकरात लवकर, लवकर म्हणजे नऊ दहाला उठणाऱ्या सुदेशला पंपावर जाऊन पेट्रोल भरण्यापेक्षा संध्याकाळी त्या नेपाळी पोरांच्या गाडीवर जाऊन अंडा चिकन रोल खाण्यात जास्त धन्यता वाटत असे आणि मग तीच वाढलेली फुगलेली चरबीही अशा पद्धतीने कमीही होत असे आज मात्र दिवस वेगळा होता त्याच्यामागून एक राणावानात राबणारा हात आला शेतकरी असलेला एक भला माणूस त्याच्या मागे मोटरसायकलवर आला अन टोचन देत देत त्याला पंपापर्यंत घेऊन गेला रस्त्यावरील गर्दीत त्या भल्या माणसाने रानातल्या कळपात वासरू सोडून द्यावं आणि निघून जावं तसे सुदेशला निवून सोडलं आणि चालला बी गेला याचं मन उगाच पेट्रोलच्या रिकाम्या टाककीसारखं झालं कुणीच माणूस भेटावा असे वाटते जरा ही बरे वाटते त्याच्याच कवितेतील या ओळी नळीतून पेट्रोल टाकीत उतरत असताना त्याच्या मनात खळखळून येत राहिल्या कार्ड स्वाईप करून तो निघाला निघतानाही त्या अवलिया मदतकाराचे आभार पण मानता न आल्याची रुखरुख सारखी मनात ट्रिंग ट्रिंग करत राहिली ओझे मनावरीचे हलकेच होत नाही मुग्धाळ चांदण्यांचा कामोह होत नाही असे काहीसे नवीन मनात रचत असताना तंद्री तोडणारी शिट्टी वाजली पण यावेळी त्याला गाडी थांबवावी लागली पोलिसांनी त्याला कागदपत्राची घडी दाखवायला सांगितली मात्र याने भलतीच अट टाकली असा काही निरागस भाव त्याला जमला की फिल्मफेअर अवॉर्ड जिंकणारा अभिनेता पण त्या क्षणी फिका पडला असता थेट पाकीट उघडं करून पैसेच नसल्याचे दाखवलं भोळा भाबडा कोणीतरी तरुणच पोलिसांनी त्याला अडवले होते तर सोडूनही दिले विचारांच्या धूमचक्रित गुरफुटून जात त्याने ऑफिस गाठले ऑफिसमध्येही विचार त्याचा पाठलाग सोडत नव्हते शाळेतील जुन्या मित्रांच्या आठवणीत तो असतानाच लंच ब्रेकमध्ये त्याच्या कलिगला भेटायला आलेल्या एक सावळ्या मुलीला धडकला गोबरेगाल कोरी तिने जाडगाडांचा चष्मा ठीक करून कुरळ्या केसांना जरा पक्के बांधून घेतले एक बट तशीच गालावर रिंगाळ ठेवत तिने सुदेशच्या खणखणीत कानाखाली वाजवली सगळ्या ऑफिसचा मूडच दोघांनी रिफ्रेश करून टाकला जोरदार हशा पिकला आणि आपला हिरो मात्र हिरमुसत ऑफिसच्या बाहेर पडला ती मुलगी त्याच्याच कलिकसोबत मजा करताना त्याच्यावर खुन्नस खाऊन दिसली संग्राम वेदनांचा अंगास झंझणीला पाठीस सुखाचा का स्पर्श होत नाही डायरीच्या विशेष करून ऑफिसच्या डायरीच्या मागच्या पानांवर कवितेच्या ओळींचा चिरखडा उतरवायला त्याला नेहमीच आवडत असे ऑफिसमधून संध्याकाळ व्हायच्या आधीच तो बाहेर पडला उदासकीनं त्याला सगळा परिसर पार विचित्र नजरेने आपल्याकडे बघतोय असे वाटू लागले एके ठिकाणी जत्र होती तिथे तो शिरला आणि एका मागोमाग एक योगायोग घडायला सुरुवात झाली सगळ्यात आदितोशीरला भूताटकी आरसे दाखवणार तंबूत तिथले आरशाला तडे जायला लागले त्याला पाहून आरसे थरथरत बसलेले इतका उदास तोंडावर साडे बारा वाजलेला चेहरा बघून अजून काय होणार होते पण त्याला मग तिथेच ती मुलगी दिसली जी बस थांब्यावरून त्याचे भले मोठे वाक्य बोलण्याच्या आतच निघून गेली होती जत्रेत आली पण पैसे सुट्टे करून न आणल्याने तिला जत्रे ठरवल्यासारखे वाटत होते चेहऱ्यावर अपार करुणा वाहायला लागणारच होती की सुदेशाची नजर तिच्याकडे गेली आणि ओळख करण्याची नामी संधी साधत त्याने सुट्टे पैसे देव केले आणि त्या मुलीशी मैत्रीची नॉटही त्याने बांधली चेहऱ्यावर थोडे आलेले गुलाबीपण सुदेश कसे बसे लपवत होता तो पुढे चालायला लागला आपल्या कुटुंबाला घेऊन आलेला त्याला तो माणूस दिसला ज्याने त्याच्या गाडीला टोचे लावून पंपापर्यंत धाडण्यात त्याला मदत केली गरीब सर्वसाधारण परिस्थितीचा तो मुलांची हट्ट पूर्व पुरवून मेटाकुटीला आल्यासारखा वाटत होता सुदेशला त्याला बघून जणू आकाशाला खाली ओढून घेऊन त्याच्याकडून मोठभर चांदण्या तोडून त्या माणसाच्या पदरात घालण्याचे सुचले त्याने बघितलं की त्याचा मुलगा फार सरडतोय धावत हा गेला आणि पुडक्यात खाऊ बांधून घेऊन आला त्या माणसाचा चेहरा आनंदाने फुलून आला याचीही मनाची रुखरुख मिटली तिथं केली होती सतत सूचना सांगत जी लहान मुली त्यांना तिथं आणण्याचे काम काही पोलीस करत होते सुदेशने जाऊन तिथेही घुटमळला त्याला दिसलं की सकाळी आपल्याला सहज सोडून देणारा हवालदार मुलाची पण तिथेच ड्युटी लागली होती सुदेश त्याच्या पुढे जाऊन उभा राहिल्यावर याने सकाळची आठवण करून दिली एक जकासची स्माइल दिली हात वर करून सलाम ठोकला दोघांनी चांगली ओळख करून घेतली एकमेकांची करत एक मुलगी सुदेशला खुनीने बोलवत होती तेजस्वी कांती अन रात्रीतही तिच्या साव्या गालावरचा ग्लो सुदेशला आकर्षित करत होता तो तिच्या जवळ पोहोचल्यावर मात्र तिने काहीच न बोलता फक्त त्याला चहाचा कप दिला तिनेही सोबत घेतला दोघेही एकमेकांकडे बघून असले सुदेशवर ऑफिसमध्ये उगाच डोकं सडकवून वागलो हे तिला जाणवलं असणार टिकटिक अलार्म वाजला वाजतच राहिला बऱ्याच वेळाने मग सुदेशची पहाट उगवली त्याने घड्यात बघितले नऊ वाजायला फक्त नऊ मिनिटेच शिल्लक होती आणि आता त्यांनाही सुदेशच्या हातातून निसटून जाण्याची घाई झालेली होती सुदेश उठला खरा पण पुन्हा मनशांततेच्या गर्भारातून केशरी लाल रंग उधळत एक विचार उभवून आलाच की आजचा दिवसही कालसारखाच असेल का निराशेच्या गर्देत हिरमोडच्या वयनवाटा घेत नव्या लोकांच्या ओळखी करत नवे मैत्रीचे बंध बांधणार असा की असेन अंशातील अनुभवाचा आणखीन एक चाप्टर